तर गाईज, बघू शकता तुम्ही, Nayan patil ब्लॉगर सायकल चालवत आहे.
बापरे, ती सायकल आहे का?
गिअर बसा ना. गिअर बसा, गिअर बसा.
हे देखो गाईज.
MT 50.
Hi guys, good morning. तर कशात सर्व मजेत ना? तर मजेत राहा गाईज. तर खूप दिवसातून ब्लॉग बनवतो. तर आज आता मी चाललेलो आहे कॉलेजला. तर रेडी झालेलं, तर तुम्हाला काय होईल ते दाखवायचा प्रयत्न करतो. बघायचं ब्लॉग कंटिन्यू, लाईक आणि सबस्क्राईब करा विसरू नका. तर फायनली आता आम्ही पोचलेलो आहे कॉलेजला. तर इकडे बघा, यवन आलेलं आहे संकेत. आत्ता झाले यवन. मग पहिला दर्शन तुझा दिला ना. चल माझा कॉलेजला. हे बघ गाईज, आमचा कॉलेज.
चल, लवकर आलोय आज पहिल्यांदा.
आज आम्ही खूप लवकर आले. तर बघा तुम्ही,
खूप नाही, जे 10 वाजले ना, लवकर आले सांगते.
मग आलेत ना नॉनसेन्स.
आताच कॉलेज आहे ना का? लवकर आहे का?
हा मग घरातल्या निघले पावणे झाला.
10 वाजले.
चला मग काय होईल ते.
मामा कुठे?
बघा आमचे मामा
युट्यूबला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. हे आमचा कॉल आहे.
Nayan patil.
आमचं सर आलेलं नाही, तर आम्ही इकडे आलेलो आहे गार्डन मध्ये.
तो सर
गार्डन बघा आमचा. इकडे पोरा खेळतात बारीक. हा आमचा संकेत फिरतो मोकाट.
किंगनी बघ कसा गेले.
गाईज, ही स्टाईल बघ कशी आहे संकेतची. बोलतो पप्पाच लागतो स्टाईल हे बोलतो गाईज, हे सांगतो स्टाईल हे बोलतो, काय नाही झाला बोलतो.
ती नाही, पुढची काचची बोललेलो मी.
कुठली? हा, सॉरी सॉरी, पुढची क्लास काचची.
ती
हा, हे बघा गाईज, ही बोलतो स्टाईल आहे.
होतला हो गाईस.
इथं फुटले डायरेक्ट दिसतं समोर समोर. पप्पाच लागतो स्टाईल आहे. किती हुशार पोर आहे.
पप्पानेच गाडी पोरली.
हा काय?
विवेक सवी येतो आणि आला कवा येतो.
गाईज, कंटिन्यू बघा ब्लॉग, लाईक अँड सबस्क्राईब करा विसरू नका.
कंटिन्यूली
हे बघ कसं आल्यात, त्याला आल्यात आल्यात पोरी तर भावने ते त्यांना स्टाईल असं मारतात का बोलून सुद्धा नाही. हे बघ स्टाईल बघ गाईज. आई एक दिवस जिमला येते ना, बॉडी दाखवायला आले. संकेत इथं 8-2 महिने आले जात. पोरीचं भावने देत ना, स्टाईल मारीत चालले.
अरे विवेक भाई, काय बोलतोय अभी?
नाही हो बघ बाई, काय बोलत
काही काही नाही बोलत.
मग? काय बोलता? आयटम काय बोलता?
आयटम नाही ना, आयटम दे ना असेल तर बघ.
आयटम काय?
विधवा आहे तो, विधवा.
विधवा झाले का?
विधवा नाही रे, आयटम असेल तर
लगीन नाही आला, विधवा होऊन गेला याला. तर खूप दिवसातून सायकल चालवतो इकडे बघा.
सायकल आता याला.
दे मी काढतो, दे मी काढतो ना तुझे व्हिडिओ.
सायकल नाही मग काय इकडं काय आहे देखो.
आई आई.
थाईच मारत आहे.
थाईज.
ए ताईच मारून दाखव एक नाही.
तर गाईज बघू शकता तुम्ही, Nayan Patil ब्लॉगर सायकल चालवत आहे.
गाईज, तर इकडे बघा सायकल खूप दिवसातून चालू.
हा बोल.
बापरे, ती सायकल आहे का?
ही काय पायडल आहे.
येस.
गाईच शिकायला त्यांना फोटो काढायला त्यात नाही समजा. यो आमचा फोटोग्राफर तृणाल.
नाही घालला तो आता.
गाईच, आता आमचा इकडे रील्स बघा, इकडं बघा guys, I love you guys.
हमारे जैसा कोण है?
आमचा तृणाल फोटो शूटर. यो आमचा भाई काय बोलतोय, आयटम काय बोलतोय.
काय बॅन करते?
I guys, कशा सर्व मजेत. इकडे बघा न्यू ऍड काय रे या
500
इयरबड्स
एअरबड.
इयरबड्स अनबॉक्सिंग मी घेतलं नाही, संकेतने
अनबॉक्सिंग.
संकेतच्या हातल्या होले अनबॉक्सिंग.
घेतल्यात. कर पटकन हे पैसे माझं.
काही जे पैसे येतात त्याला त्याला हे जट्याला नंतर घ्या, जट्याला लावला घे.
आले आले तुफान
जिद्द ना सोडली.
घेत घेतली आकाशी स्वप्ने
हे पण
झालेलं माझं ना
झाली पुरे.
झाली पुरी आणि निकलो मी.
ओ वाव,
अरे असा असा बॉक्स बाहेर काढा.
हे तू गप ना जरा.
अरे येत का नाही तुम्हाला काढता?
मला शिकवतो तू किती माझा मला. ओ वाव,
बघला घेतला ना.
स्कॅनर पण हे स्कॅन कर.
हे स्कॅन कर, स्कॅन गाईज.
स्कॅन कर, स्कॅन करा.
तर
ए वाव वा वा.
वाव, <laughs> हे देखो गाईस, पेटून दाखव ना.
पॅकिंग तर प्रीमियम दिली.
चुती हे का सांगितलं तुम्ही?
पेटून दाखव ना.
डोला बिला पेटून दाखव ना डोलं.
गाईज तर डोळे पेटून इयरबड्स काढ ना.
कसं भेटायचं?
डोला नाही पेटवत आहेत.
अरे इयरबड्स बाहेर कर फक्त ना.
हे देखो गाईस, दोन्ही दोन्ही.
टाका टाक टाक टाक.
हे बघ गाईस, घेतला ना.
इधर पिन देखा इधर पिन क्या खुल्लू की
MT 15. अजून काय
तर इकडे बघा पाना बनवले मीत भाईनी. कसा काय केला या?
यो स्पॅनर आहे, अशा आम्ही सगळ्या गाड्या खोलणार वाईट दौऱ्यांच्या आणि त्यांच्या.
कितीचा स्पॅनर आहे तो?
12 आणि 14 नंबरचा स्पॅनर बनवून घेतला.
काही इकडे बघा स्पॅनर कसं बनवले.
पत्रा पाटील व्हायरल होल.
तर गाईज, तर याची मेहनत बघा, खूप मेहनत करतो हा मुलगा, पण अजून लेवल बाकी आपली. इकडं काय स्पॅनर दिलात बनवायला नाही. इकडे पबजी खेळतात मोकाडे. इकडं काय इकडं गाईज ही सुरुवात बघा कशी केली स्पॅनरची.
नाही, फिनिशिंग बघा आला
हा ही गाईज फिनिशिंग बघा कशी
क्रॉस घे, क्रॉस क्रॉस नको ना.
फिनिशिंग चालू आहे त्या वाहिनी बनवले. नाही इकडे काही अजून रेडी नाही झाला, कटिंग चालू आहे. सो गाईज, तर अजून आमचे सर नाही आले, तर आम्ही इथे गार्डनमध्येच बसलेले.
मी सायकल चालवतो ते ना अशी मग
इकडे बघा ही पोरं वाया गेलेली, पोरं मस्ती करतात. यो भाई तसंच जाशील पाया सकट.
गुरु सो 20 रुपये झाले ती 1 GB.
नाही यो एकटाच एकटा इथं प्रेम रोगी आहे. इथं है मुस्कान का आशिक.
2 GB असेल बघ 26 ला.
कोणची नेटची रिचार्ज संपली असतं तर व्हायला कॉन्टॅक्ट करा, सगळ्यांची
तर
कॉन्टॅक्ट करा,
रिचार्ज
तुम्ही बघू शकता इकडं
कॉन्टॅक्ट नंबर. सर अजून आले नाही आमची, आता आम्ही वही लिहून घेतो. इकडं प्रोजेक्ट. या आकृती बघा कशी मी काढले, या आकृती मी काढले.
स्टार फुल दाखव, स्टार फुल गाई, स्टार फुल दाखव.
फल दाखव, स्टार फल.
आंबट लागतं कच्चा. ए कच्चा.
कच्चा कच्चा आणले आणि तर गाईज वही लिहून ठेवते.
कच्चा आहे.
कच्चा आहे तरी
हे थांब रे.
तुला बोललो ना कच्चा आहे.
त्या तुमच्या मॅच ठेवते साईडला. एंट्री फुकाट देशील का?
ए, कुठल्या कबड्डीचे आहेत का?
काय तर या बघा आपले
गाईज, तर हा नयन इथं अभ्यास करतोय.
तुझं ब्लॉग.
यो विवेक ठाकरे अभ्यास करतोय. दाखव भाई, अभ्यास करतो दाखव. बघू शकता असा अभ्यास करतोय. मी पण इथं अभ्यास करतोय.
काही इकडे गाईचं म्हणावा इथं लिहायचं आहे, तर यांनी मोबाईल घेतले व्हिडिओ काढायला. आज लिहू काय मी?
माझा मोबाईल घे.
तुझ्या मोबाईल मध्ये ऐका तसा माझा मोबाईल आहे.
आमचा आहे तसा नाही. हे सर आहेत आमचे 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 आपले सर हे अरुण सर ना चौधरी सर आले ना आमचे. यो अनिकेत व्हिडिओ एडिटर. यो आमचा वर्कशॉप ना.
हा कोण आहे? कोण आहे हा?
हा हे आमचा माझा लाडाचा भाऊ. काय नाव आहे त्याचा? प्रणित, प्रणित जयतीर, जयतीर हा माझा भाऊ आहे.
जयतीर.
ले बाद झाला लिहायला,
हे बघा, हे सर आहेत आमचं. हे आमचे लाडके सर आहेत. या सर हे आम्हाला काल थंडा दिलेला, मॅडमचा बड्डे होता म्हणून.
ले ना बाद झाला आता.
भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye, see you. Smile बघा, स्माईल बघा. बस, आज ब्लॉग बनवला ना आमचा सरच नाही आला, नाही तर तुम्हाला आमचं सर दाखवलं असतं कसं येतं.
म्हणजे तिकडे एक काही तर इकडं बघा आम्हाला जॉब दिले. इकडे घासून चालले माझा दिवस. तर हा घासतो इकडं. हा बघा पाना बनवतो बाई. बघा झालाय जा पाना मनावून दिले वेगळाच काय आम्ही दिसतोय. इकडं सगळी जॉब करतात. ही बो यो आमचा याला तर तुम्ही ओळखत असाल लड्डू बुत्त्या. तर काय ते पळून चाललेलं आहे तिकडं, पळून चाललं त्या. ए थांबा रे, माना पण घेऊन जा.
गाईचा ओंकार आजारी आहे, त्याला दवाखान्यात घेऊन जायला लागलं.
पळून चालल्याबद्दल अर्ज.
भावातला आजार.
तो गाईस फिनिशिंग झालेलं आहे करून, तर व्हाईट वॉश लावली. इकडं बघा कसा काम आमच्या जॉबला आलाय. गाईस तर मार्किंग पण करून लगे आम्ही कटिंग करू. ते बघू काय होईल ते दाखवलं प्रश्न बघितलं कंटिन्यू.
आम्ही नाही
हे बघा अजून करतात, त्यांचा पुरे आहेत ते.
करू दे त्यांना.